नमस्कार, आज आपण पायातल्या साखळ्या कशा पॉलिश केल्यासारख्या अगदी क्लीन करायच्या ते बघणार आहोत. तर मी हे 3 जोड घेतलेले आहेत पायांच्या साखळ्यांचे. हे बघा, अशा पद्धतीने 3 आहेत आणि ते तीनही जोड मी एकदमच स्वच्छ करणार आहे. एका वेळेस तीनही जोड कसे क्लीन करायचे ते आपण बघणार आहोत. तीनही जोड असे काळे झालेले आहेत, तर बघू शकता तुम्ही तीनही जोड काळपट दिसत आहेत पूर्ण. तर आपण ते कसे घरच्या घरी क्लीन करायचे ते बघू. तर तीनही जोड मी आता हे एकत्र करून घेणार आहे असे, आणि आपण आता पुढं काय करायचं ते बघू. तर एका वाटीमध्ये मी हँडवॉश घेणार आहे. तर आपण साधारणतः 1 ते 1.5 चमचा हे हँडवॉश घ्यायचं आहे. तर हे कोणतंही हँडवॉश घेतलं तरी चालेल, मी डेटॉलचं घेतलं आहे. तर अशा पद्धतीने ते घ्यायचं आहे. 1-1.5 चमचा घेतले मी ते. आणि त्याच्यामध्ये आपण आता कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याच्यात कोमट किंवा गरम पाणी टाकलं तरी चालेल आणि त्याचा अगदी आपण असा फेस करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याचा आपण फेस करून घेतो आहे. आणि आता हे फेस तयार झाल्यावर आपण या तीनही जोड साखळ्यांचे ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तीनही जोड टाकून घ्यायचे आणि हे पाण्यामध्ये आपण भिजत ठेवणार आहोत. तर हे बघा, तीनही जोड बुडतील एवढं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि 3 तास भिजत घातलं होतं मी, तर हे 3 तास झालेले आहेत. तर हे बघू शकता त्याला अगदी असा मळ सुटलेला आहे. तर पाणीसुद्धा आपलं काळं झालेलं आहे. हे 2-3 तास किंवा त्याच्यापेक्षा जास्त भिजत ठेवलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण हे अगदी असं हाताने चोळून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं चोळता येईल तेवढं त्यांनी आपण हाताने चोळून घ्यायचं आहे. तो मळ सुटलेला आहे तो सर्व निघून जातो. त्या डिझाईनमधलं सर्व घाणही निघून जाते. अशा पद्धतीने सर्व निघते आहे बघा. तर आपण ते चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता सर्व हा चोळून घेतल्यानंतर मी त्यातलं पाणी टाकून दिलं आहे. आणि आता आपण हे मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते कशा पद्धतीने साफ करायचं. तर आता एक ब्रश घ्यायचा आहे, आपण टूथब्रश घ्यायचा आहे आणि त्याच्याने एक एक आपण साखळी अशा पद्धतीने त्याला क्लीन करून घ्यायचे. थोडीफार जर घाण त्याच्यामध्ये अडकली असेल तर ती ब्रशच्या साहाय्याने निघून जाईल. हे पहा, अशा पद्धतीने आपण ती एक एक साखळी करून घ्यायची आहे.
तर आपण एक एक दोन दोन जरी एकदम केल्या तरीही त्या होतात. तर अशा पद्धतीने त्याची घाण निघून जाते, थोडीफार राहिलेली असेल तर, पण बहुतेक करून ती आपण हाताने चोळल्यानंतर सर्व निघूनच जाते. पण थोडीफार जर बारीक डिझाईन असेल तर त्याच्यामध्ये ती घाण अडकलेली असते, ती निघून जाते. अशा पद्धतीने आपण एक एक साखळी करून सगळ्या अशा ब्रशनी स्वच्छ करून घेऊ. हे पहा, आपण बाहेरून केल्यावर आपल्या या साखळ्या थोड्याशा मोठ्या होतात, पायातून गळून जातात. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी केलं तर आपली पैशांचीही बचत होते आणि आपल्या साखळ्यासुद्धा स्वच्छ होतात. आता आपण या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर मी या स्वच्छ पाण्याने धुतल्या. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपण पुढं काय करायचं ते बघू. तर या स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर आपण बघू शकता अगदी स्वच्छ झालेल्या आहेत त्या, अगदी अशा क्लीन दिसत आहेत त्या खूप. आता आपण काय करणार आहोत, कोलगेट घ्यायची आपण. कोलगेट नसेल तर कोणतीही टूथपेस्ट घेतली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने घेऊन आपण ती एकेका साखळीला लावायची आहे. आपण ही हाताने चोळून केलं तरीही चालेल आणि ब्रशच्या साहाय्याने जरी आपण केलं तरी चालेल. पण हे बघा, अशा पद्धतीने ब्रशने केलं तरी चालेल, परंतु मी हातानेच करून घेते. तर अशा पद्धतीने हाताने केल्यावर सुद्धा स्वच्छ होतात आणि पटकनही होतं. तर मी एक एक साखळी करून त्याला पूर्ण याला कोलगेट लावून घेते मी अशा पद्धतीने. त्याला त्या कोलगेटमुळे त्याला अजून चमक येईल, त्याच्यामुळे मी कोलगेट लावते आहे. आणि ते पाणी घेतलेले आहे मी स्वच्छ, आणि त्या स्वच्छ पाण्यामध्ये मी या साखळ्या टाकून देणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी एक एक साखळीला कोलगेट लावून घेते. सर्व साखळ्यांना मी हे लावून घेणार आहे. अगदी थोडी अशी घ्यायची कोलगेट, जास्त पण लावायची नाही आहे. हाताच्या साहाय्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने ते चोळून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा, तर त्याला लगेचच आपल्याला चमक दिसेल. पायात घातल्यावर अगदी बाहेरून पॉलिश केल्यासारख्या त्या साखळ्या आपल्या दिसतात. तर अशा पद्धतीने मी सर्व साखळ्या करून घेतल्यात. हे बघा, आणि आता ते स्वच्छ पाण्यामध्ये मी ठेवले अशा पद्धतीने. आणि परत एकदा या पाण्यामध्ये आपण त्या अशा चोळून घ्यायच्या आहे, कोलगेटच्या पाण्यात ह्या चोळून घ्यायच्या अशा. अशा पद्धतीने चोळल्यानंतर आपण त्या परत स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता हे पाणी टाकून देऊन स्वच्छ धुवून घेतले मी या. बघा, अगदी छान अशा स्वच्छ झालेल्या आहे आपल्या साखळ्या. आणि आपण एकदमही त्या करू शकतो. तर तिन्ही एकदम केल्यात मी या. हे बघा, अगदी क्लीन अशा झाल्या आहेत आपल्या त्या. आणि आपण बघू शकता या साखळ्या किती आपल्या स्वच्छ दिसत आहेत. तर आपण आता एका कपड्याने स्वच्छ पुसून घेऊ. कॉटनच्या कपड्याने आपण ह्या पुसून घ्यायच्या. मी एक रुमाल घेतलेला आहे आणि आता ह्या रुमालाने मी त्या स्वच्छ अशा पुसून घेते. अशा पद्धतीने त्या पूर्ण कोरड्या कोरड्या करून घ्यायच्यात अशा. हे पहा, एक ने एक साखळी आपली स्वच्छ झालेली आहे. तुम्हाला मी एक एक करून दाखवते. अशा पद्धतीने त्या अगदी क्लीन झालेल्या आहे. तीनही साखळ्या आपल्या स्वच्छ झालेल्या आहेत. तीनही जोड तुम्हाला मी दाखवते. त्या अशा पद्धतीने अगदी त्या पॉलिश केल्यासारख्या झालेल्या आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकताय. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.